सिंदेवाही तालुक्यातील रेतीघाटातून अवैधपणे रेतीची मोठ्या प्रमाणावर तस्करी राजरोसपणे सुरू आहे. यावर वारंवार आळा घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु मुजोर रेतीचोर मात्र प्रशासनाला न जुमानता रेती तस्करी करीत आहेत. अशातच रविवारी रात्री सिंदेवाहीचे तहसीलदार यांनी अवैध रेतीची वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर जप्त केला. या धडाकेबाज कारवाईने अवैध रेती तस्करांचे धाबे दणाणले आहेत. सिंदेवाही तालुक्यात होत असलेली रेतीची अवैध वाहतूक ही प्रशासनाला आव्हान ठरलेली आहे. रेतीची रात्रीच्या वेळेस वाहतूक सुरू असल्याच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तहसीलदार यांनी गस्त घालत 22 डिसेंबर 2024च्या मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास लाडबोरी परिसरात एक व्यक्ती ट्रॅक्टरने रेतीची तस्करी करीत असल्याचे आढळून आले. सदर रेती भरलेला ट्रॅक्टर वाहन अडवून चौकशी केली असता ट्रॉलीमध्ये अवैध रेती आढळली. सदर ट्रॅक्टर सिंदेवाही तहसील कार्यालयात जमा केलाय. पुढील दंडात्मक कारवाईसाठी उपविभागीय अधिकारी चिमूर यांच्याकडे रेती भरलेल्या ट्रॅक्टर वाहन मालकावर दंडात्मक कारवाई करावे असा प्रस्ताव पाठवला आहे, अशी माहिती तहसीलदार संदीप पानमंद यांनी दिली.